अनुभूती जेव्हा तपश्चर्या करत होती आणि राक्षसाने जेव्हा तिला त्रास दिला तेव्हा ती म्हटली की मी माझं केलेलं तप ह्याच्यावरती का वाया घालू, आणि म्हणून तिने जगदंबेला आव्हान केलं की आई तू ये आणि मला वाचव. आणि तेव्हा आईसाहेब अवतरित झाले आणि तिला वाचवलं. मग जेव्हा आई अवतरली आणि जेव्हा आई शांत झाली तेव्हा तिथं त्या 5 नद्या, कल्लोळ का म्हणतात तर तो आवाज आला, खळखळ खळखळ खळ आवाज आला म्हणून त्याला कल्लोळ तीर्थ म्हणतात.
आवाज आला,
ते ते तीर्थस्थान आहे. तिथं व्हिडिओ काढणं, फोटो काढणं किंवा स्विमिंग करणं याच्यासाठी नाहीये. म्हणजे लिटरली नवरा बायको अगदी म्हणजे जसं काय ते स्विमिंग पूल असे तिथे आंघोळ करत होते. तर ते तसं नाहीये, ते तीर्थक्षेत्र आहे, ते तीर्थ आहे, आईचं आहे ते. आणि त्यामुळे तिथं तेवढ्याच भावानी भक्तीने तुम्ही जायला पाहिजे. तिथं आंघोळ करा तुम्ही, 1-2 डुबकी मारा, 3 डुबकी मारा, जे काय पारंपरिकपणे 3 वेळा मारायची असते आणि बाहेर यायचं असतं. तर त्या दिवशी आम्ही पाहिलं होतं बायका प्लास्टिकच्या पिशव्याही त्याच्यात टाकत होत्या, कचराही त्याच्यात टाकत होत्या. तर असं काही करू नका कृपा करून. कल्लोळ तीर्थ आहे, आपण आपल्या तीर्थक्षेत्राचं पावित्र्य आपण जपलं पाहिजे.